हाय, मी स्वाती आणि स्वाती फुल ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कालचा मिनी ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल, आम्ही गेलो होतो शॉपिंगला.
आई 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 मला कुठली
मान फुटली.
भगवे फिजा में दमका आसमान आय I I I तूफान.
फाइव फिफ्टी एक ही है, पॅटर्न कुछ अलग है. ताई इथं आहे, छान आहे बघा.
बाबू
मस्त आहे, किचन मध्ये टाकून दिलं.
हम्म, नाही सर,
सरकतही नाही हं. छान वाटत.
छान आहे. कप्स ठेवायला बघा.
मस्त वाटायलेत ना.
हम्म.
हे तर अजून अट्रॅक्टिव्ह वाटायले कलर्स.
हां, बघा अशा प्रकारे आम्ही कवर आणलेले आहेत. थोडा कलर आम्ही डार्कच घेतलाय, कारण म्हणजे लाईट कलर घेतला तर त्याच्यावर डाग लवकर दिसतील, परत परत धुवावं लागतं, म्हणून म्हणलं लेकरं आहे म्हणून डार्कच कलर घेतलाय. एक पीस आम्हाला एकशे ऐंशी सांगितला होता, थोडं बार्गेनिंग करून आम्हाला दीडशेला पडला आहे. असा अखंडच घेतलेला आहे. आपल्या हिशोबाने, म्हणजे जसं सेट होईल, ज्याला जितके पीस लागतील त्या हिशोबाने असं कट करून घ्यायचं आहे. अजून कटही केलं नाही आणि टाकलेलंही नाही आहे, म्हणजे ती डिझाईन अशी दिसेल, असं टाकू शकतो. हे बघा, मी तुम्हाला टाकून दाखवते कसं वाटतं ते बघा. हे म्हणजे अशा प्रकारे दिसेल, ही डिझाईन अशी येईल आणि असंच कवर वरती पण येईल. अशा दोन मोठे मॅट आणले, एक इथं होईल आणि एक मी सोबत घेऊन जाईल, असं आहे. म्हणजे खरंच क्वालिटी खूप छान आहे. त्यातलीच ही दुसरी डिझाईन, म्हणजे ही किचनचीच मॅट आहे. म्हणजे आपण बेडच्या खाली म्हणा, सोफ्याच्या खाली ते पण टाकू शकतो. हे टीपॉयसाठी आम्हाला कवर पाहिजे होतं, पण याच्या मेजरमेंटनुसार आम्हाला काही भेटलं नाही. हे थोडं सेट होईल वाटलं म्हणून हे आणलेलं आहे. हे बघा, मुलं ठेवतील की नाही माहिती नाही, पण आणलेलं आहे. रोज तर राहणार नाही हे टीपॉयवर, कुणी आलं गेलं तर टाकायला ठीक आहे.
कसं आहे. त्यानंतर ह्या दोन टॉवेल आणल्या मुलांसाठी, जे खूपच सुंदर वाटल्या. म्हणजे होत्या तशा टॉवेल, पण याची क्वालिटी वगैरे खूप छान वाटली. आणि ह्या दोन टॉवेल आणल्या, म्हणजे तीनशेला एक पडली. लेंथही चांगली आहे, मुलांना बस होऊन जाईल. ही एक आणि सेम अशीच ही एक. हे साडी कवर इतकी मस्त क्वालिटी आहे याची. म्हणजे यात आपण काही म्हणजे साडी म्हणा, ब्लाउजेस म्हणा, किंवा आपले पेटीकोट काही ठेवू शकतो. म्हणजे क्वालिटी खूप आवडली याची. साडीच एक चार साडीज आरामात बसतील यात, चार साड्या ना आरामात बसून जातील अशा प्रकारे. आता मी तुम्हाला हे टॉवेलच ठेवून दाखवते. म्हणजे अशा प्रकारे इकडून ट्रान्सपरंट आहे, म्हणजे कोणती साडी कुठे ठेवली आहे, काय कुठे ठेवलं आहे लगेचच लक्षात येईल. अशा प्रकारे हे साडी कवर आणले. क्वालिटी एक नंबर आहे. नेक्स्ट टाइम गेल्यावर तीन चार नक्की आणायचे अजून. अशा प्रकारे हे दोन आणलेत. आणि परत हे फ्रीजमध्ये टाकायला मॅट म्हणा, डायनिंगवर किंवा आपल्या सेल्फमध्ये टाकू शकतो. आम्ही जास्त आणली नाही, म्हणलं स्टार्टिंगला थोडीच आणून बघावं कशी आहे, व्यवस्थित वाटती क्वालिटी नाही म्हणून अशी दीड मीटर अशी आहे तितकीच आणली. आणि ही खरंच युजफुल वाटली ना, नेक्स्ट टाइम नक्की आणू. इथं तर थोडी सरकत आहे, बघू सेल्फमध्ये टाकल्यावर कशी राहती, फ्रीजमध्ये कशी राहते. तशी प्रिंट वगैरे छान आहे याची. अशा गोष्टी ऑनलाईनही छान भेटत आहेत, पण ऑनलाईन घेणं झालं नाही. म्हणलं गेलो तिथं होम डेकोर्समध्ये तर सगळं घेऊन टाकू म्हणून झाला घेणं. अशा प्रकारे झाली आमच्या घराची, नवीन घराची शॉपिंग. तिथं फ्लावर वॉस, हँगिंग्स इतके सुंदर सुंदर होते, पण सध्या आम्ही काही आणलं नाही, जितकं गरजेचं आहे तेवढंच आणलं. त्यानंतर धान्य ठेवण्यासाठी कोट्या, म्हणजे आम्ही त्याला कोट्या म्हणतो, काही जण बॉक्सही म्हणत असतील, त्या कोट्या पण आम्ही आणलेल्या आहेत. आम्ही कसं करतो म्हणजे वर्षभराचा माल, आम्हाला गहू किती लागतं, ज्वारी किती लागती, परत शेंगा, आम्ही शेंगदाणे विकत आणून नाही घेत, शेंगा एकदाच घेतो, म्हणजे वर्षभर पुरायच्या शेंगा आम्ही एकदाच घेतो, भुईमुगाच्या शेंगा ते ठेवण्यासाठी म्हणा, डाळ ठेवण्यासाठी, असं बरंच काही ठेवण्यासाठी लागतं. गावाकडं आहे ते आम्ही मोठ्या ड्रममध्येच ठेवायचो, पण आता हे नवीन घरात ते सेट होत नाही म्हणून आम्ही कोट्या करायचा विचार केला, कोट्या घ्यायचा. स्टीलच्या कोट्या खूप महाग पडत होत्या, जवळपास एक पन्नास किलोचीच कोटी पंधराशेपर्यंत जात होती. तेवढा पैसा कशाला टाकायचा, ठीक आहे. म्हणजे लोखंडाच्याच आहेत, एकदम मस्त आहेत, म्हणजे तितकी खराबही क्वालिटी नाही, एक नंबरही नाही, आपलं भागू शकतं काम. अशा एक एक क्विंटलच्या कोट्या आम्ही घेतलेल्या आहेत. आम्ही कसं म्हणजे दोन क्विंटल ज्वा दीड क्विंटल ज्वारी असते आमची, दोन ते अडीच क्विंटल गहू असतात, एक सत्तर ऐंशी किलो भुईमुगाच्या शेंगा असतात. असेच पोते ठेवल्यावर त्याच्यात किडे वगैरे होतात म्हणून हे कोट्याचा विचार केला आहे आम्ही. तुम्हाला दाखवते आणि कितीला पडले तेही दाखवते. हे बघा, अशा सहा कोट्या आम्ही आणलेल्या आहेत. ह्या सहा कोट्या आणलेल्या आहेत आणि क्वालिटी पण ठीकठाक आहे. आम्हाला ही एक कोटी बार्गेनिंग करून करून आम्हाला साडेसातशेला पडलेली आहे. ते तर बोलले आम्हाला यात एक क्विंटल माल बसेल, पण घरी आल्यावर आमचे बंधू वगैरे म्हणत होते की एक क्विंटल तर बसणार नाही, ऐंशी नव्वद किलो बसेल. ठीक आहे म्हटलं. आता बघा क्वालिटी आहे, ठीकच आहे क्वालिटी. ना आता वार्निश वगैरे लावावं लागेल, त्याच्यामुळं गंज वगैरे पकडणार नाही आणि जास्त काळ टिकतील आमच्या कोट्या. या महाग पडल्या का स्वस्त पडल्या, बरोबर पडल्या, तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे साडेसातशेला एक. आणि अशा छोट्या दोन आणल्यात आम्ही, म्हणजे मला सोबत न्यायला, म्हणजे मला तिथे जास्त माल लागत नाही ना, पन्नास पन्नास किलोच्या बस होतील म्हणून दोन छोट्या पण आणल्या त्या. हे बघा अशा प्रकारे ही छोटी आहे. हे घेण्याच्याच प्लॅनिंग ना आम्ही आमची स्टोर रूम बनवलेली होती. म्हणजे म्हणजे एकदम खालचा सेल्फ असतो ना, याच्या हाईटनुसारच आम्ही घेतलेला होता. तर ह्या सहा कोट्या आमच्या स्टोर रूममध्ये एका लाईननी असे आरामात बसून जातील. तुम्हाला वाट वाटत असेल एवढं सगळी शॉपिंग या दोघींनीच केली का? खरंच आमच्या घरच्या दोघे दोघा बंधूंना या कामांचा इतका कंटाळा आहे की असे छोटे मोठे काम आम्हालाच बघून घ्यावे लागतात. कालचा दिवस म्हणजे इतका दगदगीचा गेला. मोठ्या दोन मुलांना तर घरी ठेवून गेलो होतो, पण छोटे दोघं ऐकतच नव्हते, त्यांनाही घेऊन जावं लागलं. सासूबाई खूप म्हणत होत्या की राहा बेटा घरी राहा, पण ते ऐकले नाही, त्यांनाही घेऊन गेलो. स्टार्टिंग हे सोफा कवर हे ते सगळं झालं आमचं. त्यानंतर गेलो या कोट्याच्या ठिकाणी. एका ठिकाणी विचारलं, पण टॅली करावं लागेल ना की आम्हाला फर्स्ट टाइम घेत होतो, रेट किती असतं काय असतं काहीच माहिती नाही. जवळपास आम्ही आठ ते दहा शॉप फिरले भांड्यांचे, की मग रेट टॅली केला, त्यांना सांगितलं की आम्हाला अशा आठ घ्यायच्या आहेत मोठ्या, सहा आणि दोन छोट्या.
मग कोणी आठशे म्हणे, कोणी आ आठशे ऐंशी, कोणी हजार, असं म्हणत म्हणत एका ठिकाणी आम्हाला सेवन फिफ्टीला पडल्या. मग ताईला बँकेतलं काम होतं आणि ते काल करणं जरुरीच होतं. मी म्हणलं मी कोट्या वगैरे घेऊन येते, तुम्ही लेकरांना घेऊन बँकेत जा. ताई समोर निघून गेल्या, पण ह्या कोट्या एका ऑटोत बसल्याच नाही, दोन ऑटो करावं लागले. एका ऑटोत मी बसून आले, त्यात दोन कोट्या बसल्या आणि एका ऑटोत चार, आणि त्या दोन कोट्यामध्ये दोन छोट्या बसून गेल्या. मी बसलेल्या ऑटोत म्हणजे एकंदरीत चार होत्या समजा. दुसरा ऑटो आलाच नाही. किती एक दहा पंधरा मिनिटाचा गॅप पडला. मी तसा फोटो काढला होता ऑटोचा, ऑटो नंबरचा, पण त्या ऑटोवाल्याचा नंबर घेतला नव्हता. मग इतकी भीती वाटायला लागली की ऑटोवाला येतो की नाही, पण आला. एक दहा मिनिट वाट बघितलं. कोट्या खाली काढल्यावर नंतर आठवलं की आपण सोफा कवर घेतलेली कॅरी बॅग. ताईला फोन केला, ताई म्हणे मी आणली नाही, मी तिथंच ठेवले. मी पण आणली नाही. परत भैयाला म्हणलं की चला. इतकी धडधड सुरू झाली की चार पाच हजार गेले, आता भेटतं का नाही, इतकं टेन्शन होतं. रस्ता जात म्हणजे जातच नव्हता, कधी पोहोचतो असं होतं. तिथं पोहोचल्यावर बघितलं, समोरच दिसली कवर, घेऊन आलो. असा गेला आमचा कालचा दिवस. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.